तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो, आपला जो व्हिडिओ आहे तो एकदम फुल फायनल कडक झालेलाच आहे. आजचा व्हिडिओ आपण CapCut Pro app या ॲप्लिकेशनमधून एडिट केलेला आहे, तो पण आपण एस पी भाऊ यांच्यावरती स्पेशली एडिटिंग केलेलाच आहे. व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो पुढे बघायला मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि सोबतच मित्रांनो, अजून देखील जर आपल्या इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्राम नक्की फॉलो करून घ्या. इंस्टा जी आहे तुम्हाला वरतीच कोपऱ्यामध्ये स्क्रीन जी आहे ती दिसत आहे आणि लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चला तर मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो जो आहे ते बघून घेऊया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईल स्क्रीन जाऊन शिकूया.
रॉयल रुबाब दिसतो दबंग, प्रेम बाकींना ब्लॉक केलं, हो तुला लॉक केलं.
You're a superhero.
Okay, तर मित्रांनो आपण आपल्या ज्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. आल्याच्या नंतर इथून तुम्हाला सिम्पली काय करायचं, आपलं सुपर पेन जे आहे इथे सुरुवातीला तुम्ही कनेक्टिंग करून घ्यायचं. मी तो ऑलरेडी जे आहे आपलं कनेक्टिंग करून गेला घेतलेला आहे, ॲटो कनेक्टिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, आपण CapCut Pro app जे आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. तर अशा पैकी ओपन करून घेतल्याच्यानंतर इथे न्यू प्रोजेक्ट आहे, ते न्यू प्रोजेक्टवरती तुम्हाला क्लिक करून इथे मित्रांनो तुमचा जो काही फोटो असेल तुम्हाला मी तुम्हाला एस पी वनचा फोटो दिलेला तो फोटो तिथं ॲड करून घ्यायचा. तर बघू शकता जो जो फोटो आहे. ओके, तर मित्रांनो इथं फोटो आहे बघू शकता. हा जो फोटो ॲड करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला जे आहे ते काहीसं अशा प्रकारे दिसून जाईल. त्यानंतर खाली ॲड ॲडो आहे ते तुम्हाला क्लिक करायचं आहे, ते एक्स्ट्रॅक्टमध्ये जायचं आहे. त्यावरती क्लिक करून तुम्हाला एक मित्रांनो व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ जो ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्याच्यानंतर इथे खाली ॲडवरती क्लिक करून द्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये आपलं सॉन्ग जे आहे ते फक्त इथं ॲड होऊन जाईल. त्या सॉन्गवरती तुम्हाला लॉंग प्रेस करून धरायचं आहे. हा जे सॉन्ग आहे हा पूर्ण तुम्हाला सुरुवातीला अशा प्रकारे आणून ठेवायचा आहे. आणि त्याच्यानंतर थोडंसं पुढं आल्याच्यानंतर इथं एंडिंग स्क्रीन लागलेली आहे मित्रांनो कॅपकटची, ते तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे डिलीटचं ऑप्शन आहे खाली, त्यावर तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे. परत आपल्या व्हिडिओवरती क्लिक करायचं, म्हणजे फोटोवरती क्लिक करत द्यायचं आहे आणि आपला फोटो जो आहे जिथपर आपलं सॉन्ग आहे तिथपर वाढवून न्यायचं आहे. परत आपल्या फोटोवरती क्लिक करून एक्स्ट्रा पार्ट देतो डिलीट करून तो ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या सॉन्गवरती क्लिक करायचं आहे. सॉन्गवरती क्लिक केल्याच्यानंतर इथे मित्रांनो बीट्स नावाचा ऑप्शन आहे, त्या बीट्सवरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे बीट जिथे लावून घेतल्याच्यानंतर तुम्हाला ते मित्रांनो काय करायचं, आपले हे जे बीट आहे ते अशा वेळेमध्ये सेंटर लावून ठेवायचे आहे, म्हणजे मीडियमच्या आणि हायच्या मध्ये लोच्या मध्ये इथे मित्रांनो पॉईंट आहे तिथं आणून ठेवायचं, तो ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. ओकेवरती क्लिक करून दिल्याच्यानंतर त्यानंतर मित्रांनो जिथं आपले बीट आहे तिथं जायचं आहे मित्रांनो. अशा वेळी गेल्याच्यानंतर फोटोवरती क्लिक करून जिथं मित्रांनो आपलं बीट आहे तिथं अशा वेळी फोटो आपला क्लि म्हणजे कट करून घ्यायचा आहे. यात अशा वेळी सिलेक्ट करून घ्यायचं. सिलेक्ट करून घेतल्याच्यानंतर तर मित्रांनो ह्याच्यामध्ये मी ऑलरेडी आपला प्रोजेक्ट जो आहे तो ते तयार करून ठेवलेला आहे. तो इथे प्रोजेक्ट जो तुम्ही तो ओपन करून घेतो. तर बघू शकता इथं आपलं डायरेक्ट प्रोजेक्ट तयार आहे. काय वाटा विषय डायरेक्ट तुम्हाला सगळी एडिटिंग जे आहे ते तयार दिलेलंच आहे. तर एक नंबरचा फोटो आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे ॲनिमेशनमध्ये जायचं आहे.
आणि तो कॉम्बोमध्ये जायचं तीन नंबर आहे मित्रांनो. इथे तीन नंबरमध्ये आल्याच्यानंतर इथे वेव अँड साईड हा जो इफेक्ट आहे तीन नंबरचा तो ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. परत पुढच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, ते ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, कॉम्बोमध्ये जायचं आहे परत आणि वर्ल्ड वेव अँड साईडच्या साईडचा मित्रांनो तो ॲड करून घ्यायचा, ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. परत मित्रांनो आपला तुम्हाला पुढच्या फोटोवरती क्लिक करायचं, कॉम्बोमध्ये जायचं आहे. मित्रांनो इथं स्ट्रेक्चर अँड डिक्टोर हा जो इफेक्ट आहे एक नंबरचा हा इथून ॲड करून घ्यायचा आहे. परत मित्रांनो तुम्हाला पुढचा इफेक्ट जो आहे तो ॲड करण्यासाठी कॉम्बोमध्ये जायचं आहे, side and wave wave and साईडचा उलटा दोन नंबरला इफेक्ट आहे ॲड करून घ्यायचा आहे. आणि लास्टचा फोटो आपण जो इफेक्ट आहे हा इथून बोन्स वन हा जो इफेक्ट आहे हा इथून ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. त्यानंतर पूर्ण मी तुम्हाला सुरुवातीला आल्याच्यानंतर खाली ते इफेक्ट्स दिसत आहे मित्रांनो, ते तुम्हाला क्लिक करायचं आहे. तो एक नंबरचा जो इफेक्ट आहे हा तुम्हाला ते व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्याच्यानंतर एक नंबरला तुम्हाला ट्रेंडिंगमध्ये इफेक्ट जो आहे तो मिळून जाईल. तर बघू शकता एक नंबरला इफेक्ट जो आहे हॅलो ब्लर हा इथून इफेक्ट ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. हा इफेक्ट मित्रांनो तुम्हाला एक नंबरच्या फोटोपर्यंत वाढवून न्यायचा आहे, एवढा काही विषय नाही. एक नंबरचा फोटो जेवढा आहे तेवढाच फक्त आपण इफेक्ट लावायचा आहे. त्यानंतर मित्रांनो स्पार्क हा जो इफेक्ट आहे हा पण तुम्हाला ते व्हिडिओ इफेक्टमध्ये सुद्धा मिळून जाईल. तर थोडंसं असं खाली गेल्याच्यानंतर थोडंसं मित्रांनो इफेक्ट आहे तिथे स्पार्क तुम्हाला दिसत आहे मित्रांनो, कॉलिकेशन स्पार्क हा जो इफेक्ट आहे ॲड करून घ्यायचा आहे. हा मित्रांनो अशा प्रकारे इफेक्ट आहे, बघू शकता अजून धडकतोय आणि असं फुलतोय. हा इफेक्ट ॲड करून घेतल्याच्यानंतर त्यांना फ्लायली हा जो इफेक्ट आहे हा इफेक्ट तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो व्हिडिओ सॉरी बॉडी इफेक्टमध्ये. तर बघू शकता मित्रांनो ग्लोनिंग आणि लेन्समध्ये दोन नंबर इफेक्ट आहे, ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. परत पुढच्या फोटोजवळ जायचं, मी तीन नंबरच्या फोटोजवळ यायचं आहे. मिरर थ्री हा जो इफेक्ट मित्रांनो हा तुम्हाला माहिती आहे व्हिडिओ इफेक्टमध्ये स्लिप्टमध्ये जो आहे एक नंबर मिळणार आहे, तो परत ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. परत पुढच्या फोटोजवळ जायचं आणि ग्लो ब्लास्ट हा जो इफेक्ट आहे हा पण तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये जो आहे मिळून जाईल. तर बघू शकता ट्रेनिंगमध्ये जो आहे ते तीन नंबरला आहे उभ्या लाईनिंगमध्ये, ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. आणि लास्टला काय मित्रांनो आपण काय ॲड करायचं नाही, एवढा काय विषय नाही. तर अशा वेळी झाल्याच्यानंतर तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे, इथं ओव्हरलेमध्ये यायचं आहे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचं आहे. आणि मित्रांनो तुमचा जो काय फोटो असेल म्हणजे तुमचा जो काय लोगो असेल ती लोगो इथं ॲड करून घ्यायचं आहे. मी वरती माझा लोगो जो आहे तो अशा वेळी ॲड करून घेतलेलाच आहे, तुम्हाला दोन मोठा अशा वेळी लहान करून घ्यायचं आहे. आणि जिथे तुम्हाला हवा आहे तिथे तुम्ही अशा वेळी सेट करून ही जी लेन मित्रांनो पूर्ण तुम्हाला व्हिडिओ ती वाढवून घ्यायची आणि थोडंसं बॅक यायचं आहे. त्यांना वरती तुम्हाला मित्रांनो जे आहे वरती सी दहा इंचपेक्षा एक शेअरचा आयकॉन दिसत आहे, म्हणजे वरती तुम्हाला एक बाण दिसत आहे, ते तुम्हाला क्लिक करायचं आहे. ते तुमचा जो काही व्हिडिओ असेल तिथे एक्सपोर्टिंग करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.